नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ता तसे गटप्रवर्तक सर्वांना माझा नमस्कार. अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी तातडीची सूचना आलेली आहे. तर आता तातडीची सूचना कोणती आहे नेमकी आणि टी एच आर संबंधी जे पत्र आलेलं आहे आणि त्यामध्ये तुमच्या नियुक्ती जे आहे, तुम्हाला जर ही जे तुम्ही कामं केली नाही किंवा मग टी एच आर संबंधीचे जे एक पत्र आलेलं आहे त्यासंबंधीचे जर काम केले नाही तुम्ही तर तुमची नियुक्तीसुद्धा रद्द करणार असे त्यामध्ये एक तुगलकी फरमान जारी करण्यात आलेलं आहे. आणि नेमकं काय आहे त्यामध्ये स लिहिलेलं सर्व काही आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि एक प्रकारचं तुम्हाला त्यांनी धमकी दिलेली आहे या पत्रामध्ये असं म्हटलं तरी चालणार आहे. तर तुम्ही पत्र बघून घ्या आणि त्यावर विचार करा आणि काय नेमकं तुम्हाला कामं करायची आहेत या संबंधीचे सुद्धा तुम्हाला त्यांनी निर्देश दिलेले आहेत. तर सर्व काही जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस अशा कार्यकर्ता तसेच गटप्रवर्तक यांसंबंधीचे सर्व व्हिडिओज आणि माहितीचे व्हिडिओज आणत असतो. त्याचबरोबर शासकीय योजना जे येत असतात नवनवीन त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो आणि शासन निर्णय जे येत असतात, जी आर निघत असतात नवनवीन, त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर ताईंना तुम्हाला माहीतच असेल की या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की जी मुलांची संख्या अंगणवाडीतील ती एक ते पाचच्या दरम्यान असेल तर मग त्या अंगणवाडीला आता स्थलांतरित करण्यात येणार आहे. ती अंगणवाडी बंद करून ती अंगणवाडी दुसऱ्या अंगणवाडीमध्ये शिफ्ट केली जाणार आहे आणि तिथच्या बालकांनासुद्धा मोठ्या तिथच्या जवळपासच्या अंगणवाडीमध्ये शिफ्ट केलं जाणार आहे. तर हे कधी होणार आहे? जर तुम्ही तुमच्या poshan traker ॲपमध्ये मुलांची संख्या कमी दाखवाल तर तो जो डेटा असतो पोषण ट्रॅकरचा तो वर जात असतो आणि वर जे एकात्मिक बाल विकास सेवा योजना किंवा मग केंद्र सरकार यामध्ये जो डेटा ते निरीक्षण करत असतात त्यामध्ये जर तुमचं अंगणवाडीमधील डेटामध्ये जर पाचच मुलं तुम्हाला त्यांना दिसली किंवा मग त्यांना एक ते पाच अशा दोन तीन मुलं दि मुलांची संख्या जर त्यामध्ये त्यांना दिसली तर ते आता त्यावर कारवाई करणार आहेत आणि अंगणवाडी स्थलांतरितसुद्धा करणार आहेत. कारण की आता मुलांची संख्या जर कमी असेल तर मग ती अंगणवाडी तिथं चालवार चालणार नाही आहे, त्यांना बंद करण्यात येणार आहे आणि त्या अंगणवाडीमध्ये आता जे मुलं असतील ते दुसऱ्या अंगणवाडीमध्ये शिफ्ट करणार आहेत. तर अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे मी तुम्हाला कालच आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर त्याच प्रकारे आता एक आणखीन जे बातमी आहे ते समोर आलेली आहे, जे पत्र आहे ते समोर आलेलं आहे टी एच आर संबंधीचं. तर बघा आता ते पत्र मी तुम्हाला दाखवून देतो आणि त्यांनी कडक आदेश दिलेले आहेत, जर तुम्ही पोषण ट्रॅकरमधलं काम पूर्ण करत नसाल तर मग तुम्हाला तुमची जी नियुक्ती आहे ती रद्द करण्यात येणार आहे, तुम्हाला कामावून सुद्धा कमी करण्यात येणार आहे. तर बघा आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत.
तर बघा, हेच ते पत्र आहे, तुम्ही बघू शकता. कार्यालय बाल विकास परियोजना तुरकौलिया पूर्वी चंपारण. तर हे दुसऱ्या राज्यातील पत्र आहे आणि पूर्वी चंपारण या जिल्ह्यातील हे पत्र आलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, पत्रांकसुद्धा दिलेला आहे एकशे त्रेपन्न आणि दिनांक आहे तीन चार दोन हजार पंचवीस, म्हणजे तीन तारखेचंच हे पत्र आहे आणि ताजा पत्र आहे, तुम्ही बघू शकता. आणि प्रेषित केलेलं आहे हे श्रीमती विभा कुमारी सेविका केंद्र संख्या बहात्तर, श्रीमती प्रतिमा कुमारी सेविका केंद्र संख्या एकशे तीस, त्याचबरोबर आहे श्रीमती प्रभा कुमारी सेविका केंद्र संख्या एकशे एकोणीस, तुरकौलिया पूर्वी चंपारण. हे सर्व चंपारण जिल्ह्यातले आहेत आणि वेगवेगळ्या जे अंगणवाडी आहेत त्यामधले आहेत आणि त्यांना हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे बालविकास परियोजनातर्फे. तर विषयसुद्धा बघून घेऊया काय लिहिलं आहे इथं विषय. तर बघा, विषय काय आहे बघा, facial recognition system F R S से टी एच आर वितरण और ई के वाई सी से संबंधित कार्य करने में अवरुद्ध करने के संबंध में. तर बघा, हे हिंदीमध्ये पत्र आहे पण मी तुम्हाला मराठीत सांगणार आहे. तर एफ आर एस सिस्टममधून जे टी एच आर वितरण करत असतो आपण, ई के वाय सी जे करत असतो, टी एच आर आणि ई के वाय सी त्या संबंधित जे कार्य आहेत त्यामध्ये तुम्ही अडथळा निर्माण केला आहे, त्या संबंधात हे पत्र त्यांनी पाठवलेलं आहे. तर प्रासंगिक आहे निदेशक I C D S K पत्रांक एकवीस बयालीस दिनांक उन्नीस तीन दोन हजार पच्चीस. तर बघा, I C D S K पत्रांक जे आहेत त्यांनी I J I C D S आहे त्यांनी पत्र पाठवलं, त्यानुसारच हे पत्रक पाठवण्यात आलेलं आहे. तर उपर्युक्त विषयक सूचित करना है कि poshan traker के माध्यम से योग्य लाभार्थियों को जैसे कि छः माह से तीन वर्ष के बच्चों, गर्भवती एवं धात्री महिलाएं को facial recognition system F R S के माध्यम से take home ration T H R दिया जाता है. भारत सरकार के इस महत्वाकांक्षी योजना एफ आर एस से टी एच आर वितरण और ई के वाई सी से संबंधित कार्य करने में सेविकाओं को आप लोगों द्वारा बाधा उत्पन्न की जा रही है. तर बघा, अतः आप लोगों को चेतावनी दी जाती है कि भारत सरकार के इस महत्वाकांक्षी योजना facial recognition system F R S के माध्यम से take home ration T H R संबंधित कार्य करने में बाधा उत्पन्न नहीं किया जाए, अन्यथा आप लोगों के विरुद्ध चयन मुक्ति की अनुशंसा कर दी जाएगी. तर बघा, इथं हा बाल विकास परियोजना पदाधिकारी तुरकोलिया पूर्वी चंपारण इथून हे पत्र आलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की भारत सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजने जे मध्ये एफ आर एस सिस्टमनं जे टी आर एच आणि ई के वाय सी करण्यात येत असते ते तुम्ही त्यामध्ये टी एच आर आणि एफ आर एस हे व्यवस्थित भरा, ई के वाय सी व्यवस्थित करा किंवा मग बाधा उत्पन्न करू नका त्यामध्ये, अन्यथा तुम्हाला चयनमुक्ती की अनुशंसा कर दी जाएगी. म्हणजे चयनमुक्ती म्हणजे तुम्हाला नियुक्तीसुद्धा तुमची रद्द करू शकणार आहेत ते. तर या प्रकारचं हे पत्र आहे. इथं बघा ज्ञापन क्रमांकसुद्धा लिहिलेला आहे आणि दिनांकसुद्धा इथं टाकलेली आहे. त्याचबरोबर प्रतिलिपि बघा, तुरकौलिया परियोजना की सभी सेविकाओं को आदेश दिया जाता है कि एफ आर एस से टी एच आर और वितरण और ई के वाई सी से संबंधित कार्य शत प्रतिशत पूरा करना सुनिश्चित करें. बाल विकास परियोजना पदाधिकारी तुरकौलिया पूर्वी चंपारण. तर बघा इथं तुम्ही बघू शकता जे सेविका आहेत त्यांना आदेश दिलेला आहे की एफ आर एस से टी एच आर वितरण आणि ई के वाय सी हे संबंधित जे कार्य आहेत, टी एच आर आणि ई के वाय सी हे पूर्ण शत प्रतिशत पूर्ण करावे असे त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे पत्र आलेलं आहे. तर यावर तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की तुमचे जे टी एच आर वगैरे आहे, ई के वाय सी आहे, ती व्यवस्थित पूर्ण करायची आहे. तुम्हाला डेटा पूर्ण भरायचा आहे व्यवस्थित, शतप्रतिशत तुम्हाला डेटा शंभर टक्के काम तुम्हाला तिथं सरकारला दाखवायचं, याचं म्हण माझं म्हणणं हेच आहे या पत्रावरून. आणि मागील पत्र ते तुम्हाला सांगितलं होतं की त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की पाचपेक्षा जे संख्या कमी जर डेटा प्रणालीवर दिसत असेल, जे आपलं पोषण ट्रॅकर ॲपच्या प्रणालीवर मुलांची संख्या जर पाच च्या कमी दिसेल, पाचपर्यंत दिसत असेल तर ते अंगणवाडी आता रद्द होणार आहे आणि त्या अंगणवाडीतील मुलं दुसऱ्या अंगणवाडीमध्ये शिफ्ट केले जाणार आहेत. तर बघा अशा प्रकारे हे कार्य होत आहे. तुमचा जो डेटा आहे तो कमी दिसला नाही पाहिजे सरकारला वर. तर अशा प्रकारे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट काम तिथं दाखवायचं आहे तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲपमध्ये. तर तुम्हाला सावधान करणं माझं काम आहे. बातमी कुठल्याही तालुक जिल्ह्यातली असो, कुठल्याही राज्यातली असो, तुमच्यावर त्याचा प्रभाव जरूर पडत असतो, कारण की आता अशा प्रकारची कारवाई तुमच्यावर सुद्धा होऊ शकते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.